ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे सगळे सुभेदार परिवार जेवायला बसलेला असतो आणि सायलीने दोडक्याची भाजी केलेली असते. अश्विन ज्या वेळेला ताटामध्ये दोडक्याची भाजी बघतो त्यावेळेला अश्विनला आता खूपच ते भाजी आवडत नसते. त्यामुळे अश्विन म्हणतो, हे काय सायली वहिनी, आज तू दोडक्याची भाजी का बरं केलेली आहेस? मला दोडका अजिबात आवडत नाही. त्यावरती पूर्णाजी म्हणते, अश्विन जे आवडत नाही ना ते पानात वाढलेलं सगळं खायचं, काय रे तुझं? यावरती अश्विन म्हणतो, मम्मा बघितलेस का तू, तू इथे असतेस ना तर माझ्यासोबत असा हा अत्याचार झालाच नसता. आज तू नाही आहेस ना तर सायली वहिनीने चक्क मला दोडक्याची भाजी खायला घातलेली आहे. आज तू इथे असायलाच हवी होतीस. यावरती प्रताप म्हणतो, हो का, तुझी नाटकं खूप झाली हं, मुकाट्याने जे वाढलंय ना पानामध्ये ते सगळं खा बरं. यावरती विमल म्हणते, अश्विन दादा सायली वहिनींना माहिती आहे तुम्हाला दोडक्याची भाजी अजिबात आवडत नाही ना, म्हणून ऑलरेडी त्यांनी तुमच्यासाठी पनीरची भाजी बनवून ठेवले. पनीरची भाजी म्हटल्यावरती इकडे आता अश्विन खूपच खुश होतो आणि काय सायली वहिनी, खरंच माझ्यासाठी तू पनीरची भाजी बनवून ठेवलेस का? यावरती सायली म्हणते, हो अश्विन भाऊजी, पण दोडक्याची पण भाजी थोडीशी खा बरं तुम्ही. असं म्हणत ती आता अश्विनला पनीरची भाजी वाढते आणि पनीरची भाजी बघून अश्विन खूपच खुश होतो आणि सायली वहिनी किती टेस्टी भाजी बनवलेस ग तू, खूपच छान झालेली आहे, आज तर मी एक पोळी जास्तच खाणार. असं म्हणत अश्विन जेवणामध्ये मग्न असतो. तोपर्यंत पूर्णाई म्हणते, काय रे अश्विन, आता तुला आईची आठवण नाही येत वाटते, मगाशी आई आई करत होतास, आता मारे मिटक्या मारत ते पनीर खातोयस, आईची आठवण पण नाही काढलीस. यावरती अश्विन हसायला लागतो आणि पूर्णाई, मी ना आईला मम्माला फोन केला होता आणि आता तिला मी विचारलं कशी आहे मामाची तब्येत, तरी अजून सात आठ दिवस त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज द्यायला जाईल आणि मग तो घरी येईल, त्याच वेळेला त्याची कशी कंडिशन आहे हे समजेल आणि मग मम्मा घरी येईल. यावरती पूर्णाई म्हणते, खरंच आहे, म्हणजे ना आपली कल्पना तशी हळवी आहे पण वेळप्रसंग आला ना तर या सगळ्यामध्ये खूप धिटाईची होते आणि त्या प्रसंगाला नक्कीच तोंड देते. यावरती इकडे आता प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, मी आधेमध्ये तिला व्हिडिओ कॉल करत असतो जेणेकरून तिला जरासा धीर येईल, थोडी थ खचलेलीच आहे ती, पण आधेमध्ये बोलल्यामुळे तिला जरा धीर येतो. असं म्हणत या गप्पा टप्पा चालू असतात. सायलीचं मात्र याच्यामध्ये लक्ष नसतं. सायलीचं लक्ष सतत दाराकडे असतं, कारण अर्जुन अजून आलेला नसतो आणि अर्जुनचा फोनसुद्धा लागत नसतो. त्यामुळे सायलीला चिंता वाटत असते की अर्जुन सर गेलेत तरी कुठे, का नाही बरं ते आले अजून, असा विचार आता मात्र सायली करत असते. तोपर्यंत इकडे कल्पनाच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि त्यावेळेला आता पूर्णाईचं लक्ष मधुभाऊंच्या ताटात जातं. तर मधुभाऊंच्या ताटामधली खीर संपलेली असते. त्यावरती पूर्णाई सायलीला म्हणते, सायली अगं बघतेस काय, मधुभाऊंच्या प्लेटमधली खिरीची वाटी संपलेली आहे, तू खीर वाढ बरं त्यांना.
यावरती आता इकडे सायली मधुभाऊंचं ताट बघते. त्यावरती आता मात्र सायली त्यांच्यावरती चिडते. नाही हं, अजिबात नाही, मधुभाऊंना खीरबीर काही मिळणार नाही, असं म्हणत सायली मोठ्याने आवाज काढते. जरा सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. तोपर्यंत इकडे आता अर्जुन गार्डनमध्ये बराच वेळ बसलेला असतो. सगळे लोक आत्तापर्यंत निघून गेलेले असतात. अर्जुन एकटाच तिथे बसून आपला, सायली अहो तुम्हाला यायचं नव्हतं तर मला का बरं मेसेज करून इकडे बोलवलं? मी किती वेळ तुमची वाट पाहू, कुठे आहात तुम्ही? असं म्हणत तो हताशपणे गार्डनमध्ये बसलेला असतो. इकडे सायलीला पण हुरहुर लागलेली असते की सर कुठे आहेत, अजून का नाही आलेले आहेत? त्याच वेळेला इकडे आता प्रताप म्हणतो, काय ग पूर्णाई, तुझ्या सुनेचा आवाज तर एकदम इतका वाढलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या सगळ्यांशी नॉर्मलपणे वागणारी ही सायली आज मधुभाऊंवरती आवाज वाढवते चक्क. यावरती सायली म्हणते, मधुभाऊंना शुगर आहे आणि त्यामुळे मधुभाऊंना एकच वाटी खीर मिळणार आहे, यापेक्षा जास्त खीर त्यांना अजिबात मिळणार नाही. तुम्हाला माहिती आहे का पूर्णाई, मागच्या वेळेला सुद्धा आता आम्ही आश्रमात असताना काहीतरी गोड बातमी होती म्हणून शिरा केला होता. मधुभाऊंनी दोन वाटी शिरा खाल्ला आणि मग काय, रात्री त्यांचं इतकं शुगर वाढलं ना की रात्री तर रात्री आम्हाला त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला लागलं आणि त्यासाठी त्यांना आता अजिबात गोड मिळणार नाही. मधुभाऊ म्हणतात, अगं किती वर्षापूर्वीची ही चूक आहे आणि त्या चुकीसाठी मला व्याह्यांच्या समोर आता काय उठाबशा काढायला लावणार आहेस का? असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेजण हसायला लागतात. त्यावरती प्रताप म्हणतो, पण पूर्णाई बघितलंस का, आत्तापर्यंत आपण सायलीचं हे रूप कधी पाहिलं होतं का? म्हणजे बघितलंस कशी अगदी लेडी डॉन सारखी बोलतीये. म्हणजे या सगळ्यामध्ये तिला मधुभाऊंवरती ओरडायला किती मजा आहे ते दिसतंय का तुला? असं म्हणत आता इकडे प्रताप सायलीची थट्टा मस्करी करत असतो. पूर्णाई पण थट्टा मस्करी करते आणि सगळे हसायला लागतात. तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणतो, पण डॅडा, ही लेडी डॉनने जर आपलं का साखरेचं खाणं बंद केलं तर आपली तर पार पंचायतच होईल ना. असं म्हणत इकडे आता अश्विन पण थट्टा मस्करी करायला लागतो. या सगळ्यांची थट्टा मस्करी चालू असते, पण अर्जुन अजूनही आलेला नसतो आणि सायलीला त्या मनामध्ये सारखे तेच विचार असतात की या सगळ्यामध्ये अर्जुन सर राहिले तरी कुठे, आणि ते कंटिन्युअसली अर्जुनला कॉल करत असते, पण अर्जुनचा फोन स्विच ऑफ असतो. निघताना जेमतेम अर्जुनने फोन चार्जिंग लावलेला असतो, सायलीचा मेसेज वाचतो आणि तडक असतो फोन घेऊन निघतो, तो परत फोन स्विच ऑफ होतो आणि फोन स्विच ऑफ झाल्यामुळे सायलीचा फोन काही रिसीव्ह होत नसतो. इकडे आता अश्विन म्हणतो, पण तुम्ही सगळ्यांनी बघितलं का, लेडी डॉन आता खूप चिंतेत आहे, कारण अजूनही वकील साहेब आलेले नाही आहेत ना, असं म्हणत अश्विन थट्टा मस्करी करायला लागतो. आता सायली सांगते, काहीच कळत नाहीये की अर्जुन सर गेलेत कुठे, कुणालाही घरात सांगून गेलेले नाही आहेत आणि या सगळ्यामध्ये त्यांचा फोन पण लागत नाहीये, असं कोण करतं का, असं म्हणत सायली खूपच चिंतेत असते. इकडे सायलीची चिंता चालू असते, ती कंटिन्युअस फोन मेसेज हे करत असते. तर इकडे अर्जुन सायलीची वाट बघून कंटाळलेला असतो. मग इकडे सायली आता चैतन्याला कॉल करते. चैतन्याला कॉल करून, हॅलो चैतन्य सर, म्हणजे अर्जुन सर तुमच्यासोबत आहेत का, असं विचारते. त्यावर चैतन्य म्हणतो, नाही वहिनी, तो माझ्यासोबत नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सायली थोडीशी अस्वस्थ होते. कुठे गेले असतील, काय करत असतील अर्जुन सर, असे का करतायत, तिला खूप चिंता वाटत असते आणि चैतन्य सरांच्या सोबत पण नाही आहेत म्हटल्यावर ती ती अजूनच चिंताग्रस्त होते. तोपर्यंत इकडे किल्लेदारांच्या घरामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. त्याच डायनिंग टेबलवरती एक मोबाईल ठेवलेला असतो. आता इकडे कल्पना प्रतिमा सांगत असते, सुमन तुझ्या आवडीचं छानपैकी मी पदार्थ केलेला आहे, खाऊन घे बरं का, असं म्हणत आता इकडे प्रतिमा घरातल्या सगळ्यांच्या सोबत आता सुमनचे सुद्धा तितकेच लाड करत असते आणि तिला सुद्धा प्रेमाने खाऊ घालत असते. त्याच वेळेला डायनिंग टेबलवरती ठेवलेला तो फोन वाजतो. त्यावरती नागराज म्हणतो, अरे दादा हा फोन कुणाचा आहे? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, काय माहिती कुणाचा फोन आहे. प्रतिमा सांगते, तुमचा नाही आहे. यावर रविराज म्हणतात, नाही माझा फोन नाही आहे, तू एक काम कर बरं, तू फोन रिसीव्ह कर, म्हणजे आपल्याला कळेल हा कुणाचा मोबाईल आहे ते, असं म्हणत रविराज प्रतिमाला तो मोबाईल रिसीव्ह करायला सांगतात. आणि मग पलीकडून आवाज येतो, हा हॅलो प्रतिमा. यावरती रविराज म्हण रविराज त्यांना प्रतिमा म्हणते, हे काय, हा मोबाईल कोणाचा आहे? यावरती रविराज म्हणतात, अगं तुझा मोबाईल आहे हा, आजपासून हा मोबाईल तू वापरायचा आहे. यावरती प्रतिमा सांगायला लागते, नाही नाही मला ह्या मोबाईलची काहीच गरज नाही आहे, मला कशाला पाहिजे मोबाईल. रविराज म्हणतात, असं कसं, तुझ्याकडे मोबाईल नको का? तू बाहेर कुठे गेलीस किंवा काय झालं तर आम्हाला अपडेट मिळायला पाहिजे ना. यावरती प्रतिमा बोलायला लागते, पण खरं सांगू का तर मला हा मोबाईल वापरता सुद्धा येणार नाही. रविराज म्हणतात, अगं सवयीने सगळं येईल, तुला वापरता येईल. यावरती सुमन म्हणते, हो वहिनी, आणि मी आहे ना, मी तुम्हाला सांगेन सगळं. आणि हे माहिती आहे का, त्या दिवशी तुम्ही कोणालाही न सांगता सुभेदारांच्या घरी गेला होतात ना, त्यामुळे आम्हाला किती चिंता वाटत होती आणि त्यासाठी तुम्ही हा मोबाईल जवळ ठेवा, जेणेकरून आम्हाला कधीही तुम्हाला कॉल करता आला तर तुम्ही कुठे आहात हे समजेल. असं म्हणत सुमन आता इकडे प्रतिमाला कन्व्हिन्स करते आणि तिला मोबाईल ठेवण्यासाठी सांगते. फायनली इकडे आता प्रतिमा मोबाईल ठेवायला तयार होते.
त्यावरती रविराज म्हणतात, काय ग प्रतिमा, आवडला ना तुला गिफ्ट? यावरती प्रतिमा मानेनेच होकार देते आणि हो, हे मला गिफ्ट आवडलं आणि मी हे गिफ्ट वापरेन असं सांगते. तोपर्यंत तनतन करत तिकडे प्रिया येते. प्रिया येते, डायनिंग टेबलवरती बसते. मला खूप भूक लागलेली आहे सुमन काकी, वाढ मला असं सांगते. तोपर्यंत रविराज तिच्याकडे पाहतात आणि तिला एक सणसणीत टोमणा मारत म्हणतात, काय ग, आत्तापर्यंत सुभेदारांच्याच घरात होतीस ना, मग त्याने तुला जेवून नाही पाठवलं, त्यांनी असंच तुला पाठवलं? यावरती प्रिया मनातल्या मनात विचार करते, आजकाल सुभेदारांच्या घरामध्ये एक वेळ भिकाराला जेवण देतील पण मला मात्र जेवण ते विचारणार नाहीयेत. त्यावरती रविराज म्हणतात, काय ग, मी काहीतरी विचारतोय ना, सुभेदारांच्या घरामध्ये इतका वेळ होतीस आणि त्यांनी तुला जेवायला पण नाही विचारलं. इकडे आता प्रिया न खूप चिडलेली असते. चिडलेली प्रिया सांगत असते, या ह्याच्यामध्ये सगळेजण माझी अशी थट्टा मस्करीच करणार का? रविराज म्हणतात, थट्टा मस्करी कसलं, तुला विचारतोय ना, सुभेदारांच्या घरात जेवली नाहीस का, की परत काहीतरी कारस्थान करून आलेस? नीट वागलेस ना तिकडे, की परत मला तिकडे मान खाली घालायला लावणार आहेस? असं म्हणत आता रविराज चिडून प्रियाला विचारतात आणि प्रिया चिडते, सगळ्यांनी मलाच बोला, सगळ्यांनी माझंच हे करून घ्या, बाकी कुणाची चुकीच नाहीये, जी काही चुकी आहे ती माझीच आहे, मला जेवायचंच नाहीये तर, असं म्हणत तनतन करत प्रिया आता वरती निघून जाते. त्यावरती रविराज म्हणतात, बघितलंच प्रतिमा, मला तर ह्या मुलीचं वागणं काही कळतच नाहीये, कशी वागते कशी बोलते, मला दिवसेंदिवस तिचा रागच येत राहिलेला आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते, रविराज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी बोलते तिच्याशी. यावरती नागराज विचार करतो, काय मूर्ख मुलगी आहे ही, आयती प्रॉपर्टी हातात आले, त्या प्रॉपर्टीवरती बसून ऐश करायची, मजेत खायचं प्यायचं, पैसे उधळायचे, तर त्या अर्जुन सायलीच्या नादाला लागले आणि मूर्खपणा करायला लागली आहे. काय करायचं काय ह्या मूर्ख प्रियाचं, असं म्हणत नागराज इकडे चिडलेला असतो आणि तो म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, मी तन्वीला समजावतो, मी समजावतो, कदाचित ती समजेल. सुमन म्हणते, हो जा ना तुम्ही, तुम्ही जरा तिला समजवा की जरा चिडचिड कमी कर, आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच बोलतोय ना. असं म्हटल्यावरती नागराज आता प्रियाला भेटायला तिच्या रूममध्ये जातो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आपल्या खोलीत येतो आणि आता तो इकडे तिकडे पाहायला लागतो, सायली आहे तरी कुठे? म्हणजे खालून तो ज्या वेळेला येतो तेव्हा सायली खाली पण घरात कुठे नसते आणि म्हणून आपल्याच रूममध्ये सायली असेल असा विचार करत तो रूममध्ये येतो, इकडे तिकडे पाहतो, कुठे आहे सायली, कुठे आहे सायली, असा विचार करत तो आपला मोबाईल चार्जिंगला लावतो. तोपर्यंत मागून सायली येते, काय चाललंय तुमचं, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन मागे वळून पाहतो. अर्जुन म्हणतो, काय चाललंय काय काय चाललंय? यावरती सायली सांगते, अहो तुम्हाला कधीपासून मी कॉल करते, कधीपासून तुम्हाला मी फोन करण्याचा प्रयत्न करते, पण तुमचा फोन काही लागतच नाहीये. अर्जुन म्हणतो, अहो असं काय करताय, तुम्हीच तर मला बोलवलं होतं ना, तिकडेच मी गेलो होतो. सायली म्हणते, काय?
काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला बोलवलं? कुठे बोलवलं? अर्जुन म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे तुम्ही उलट हे करा, चोर ते चोर आणि वरती मला जाब विचारा. तुम्ही मला बोलवलं, मी इतका वेळ तिथे वाट पाहत होतो आणि तुम्ही तिकडे आलाच नाहीत. तुम्हाला जर का तिकडे यायचंच नव्हतं तसं मला कळवायचं होतं ना की नंतर भेटेन किंवा काय भेटेन म्हणून. सायली म्हणते, सर तुम्ही काय बोलताय, मला खरंच काही कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुम्हीच तर मला सांगितलं होतं ना की त्या त्या गार्डनमध्ये येऊन भेटा म्हणून. यावरती सायली म्हणते, सर काय बोलताय, गार्डनमध्ये आणि ते पण बोलायला? मी तुम्हाला गार्डनमध्ये बोलायला का बोलवेन? काहीतरी बडबडू नका, मी काही तुम्हाला बोलवलं वगैरे नाहीये. अर्जुन म्हणतो, अहो असं काय करताय, ते गार्डन सात वाजता तुम्ही बोललात ते. सायली म्हणते, सर तुमचं काहीतरी कन्फ्युजन होतंय. यावरती अर्जुन म्हणतो, कसलं कन्फ्युजन? आणि सायली सांगते, सर मला जर का तुमच्याशी काही बोलायचं असेल तर मी इथे बोलेन ना रूममध्ये, त्या गार्डनमध्ये कशाला बोलवायला मी तुम्हाला सांगेन. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय, मला वाटलं काही तुम्हाला पर्सनल गोष्ट असेल जी तुम्ही घरात बोलू शकत नाही, तुम्हाला ते बोलायला ऑकवर्ड वाटत असेल म्हणून तुम्ही मला गार्डनमध्ये बोलवलं. म्हणजे तुमच्या मनाला ही हुरहुर लागली ना, ही हुरहुर तुम्ही मला सांगायला केलं असेल. सायली म्हणते, सर एक मिनिट एक मिनिट, काय शब्द वापरलात तुम्ही, हुरहुर? आणि सायलीला हसायला यायला लागतं. म्हणजे मराठीतले साधे बेसिक शब्द अर्जुनला येत नसतात आणि त्यात इतका जड शब्द हुरहुर आणि हे आणि हे अर्जुन वापरतोय हे बघून सायलीला हसूच फुटतं. सर काय शब्द वापरलात असं म्हणत ती पुन्हा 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 हसायला लागते. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, अहो हुरहुर तुम्हीच तर म्हटलात ना हुरहुर. यावरती सायली म्हणते, हुरहुर आणि मी कधी म्हटलं? यावरती अर्जुन म्हणतो, मेसेजमध्ये, आणि मी एक हाडाचा वकील आहे, पुराव्याशिवाय कधीच काही बोलत नाही, माझ्याकडे पुरावा आहे ना, तुम्ही मला मेसेज करून गार्डनमध्ये बोलवलं होतं आणि त्या गार्डनमध्ये बोलून स्वतः गायब झालात. बरं गायब झालात तर मी इतका वेळ तिकडे थांबलोय, इतका वेळ थांबून घरी आलोय तर माझीच हजेरी घेताय, कमाल आहे तुमची. सायली म्हणते, सर कोणता मेसेज, काय मेसेज, कसली हुरहुर, मी का मेसेज करेन तुम्हाला? अर्जुन म्हणतो, मी बोललो ना, मी पुराव्यांशिवाय काहीच बोलत नाही, माझ्याकडे पुरावा आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो. असं म्हणत आता अर्जुन आपला चार्जिंगचा मोबाईल काढतो आणि त्याच्यामध्ये असलेला पुरावा सायलीला दाखवायला निघतो. तो सायलीचा हात धरतो आणि तिला बेडवरती बसवतो. तोपर्यंत इकडे प्रिया आपल्या रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आलेली प्रियाची सतत चिडचिड चालू असते. म्हणजे या दोघांचं जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं तर अर्जुनने सायलीला प्रपोज करण्याची का तयारी केली होती? यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून यांच्यात प्रेम झालंय का? तिच्या डोक्यामधले विचार जाता जात नसतात आणि तिला या सगळ्यातून बाहेर पडता येत नसतं. तितक्यात तिला समजवायला नागराज तिकडे येतो आणि काय ग मूर्ख प्रिया, जरा तरी अक्कल आहे का काडीची? कसं बोललीस दादासोबत खाली? अगं त्याच्याच प्रॉपर्टीवरती आपल्याला मजा मारायची आहे आणि त्याच्याशी असं वागून त्याला जर का संशय आला तर? यावरती प्रिया म्हणते, बास करायचा, बाद झालं तुमचं हे आता प्रॉपर्टी आणि हे या सगळ्यामध्ये दमडा हातात मिळत नाहीये आणि मला सांगतायत प्रॉपर्टीसाठी हे करायचं, तुम्ही तर अजिबात बोलूच नका. यावरती नागराज म्हणतो, झालंय तरी काय तुला इतकं चिडायला? यावरती मग प्रिया सांगायला लागते, आत्तापर्यंत आपल्याला वाटत होतं की अर्जुन सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, पण आज मी अर्जुनचा गार्डनपर्यंत पाठलाग करत गेले होते, त्याने फुलं काय घेतली होती, सायलीला प्रपोज करायला तयारी काय केली होती, म्हणजे यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे काही नाही आहे, यांचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम बसले, म्हणजे आत्तापर्यंत आपण केलेली सगळी मेहनत वाया जाणार. असं म्हणत प्रिया आता तिकडे घडलेला गार्डनमधला सगळा प्रकार नागराजला सांगायला लागते आणि नागराजला रागाचं हिचं कारण आत्ता खरं कळतं. म्हणजे आत्तापर्यंत अशी विक्षिप्त वागणारी ही प्रिया अशी का वागतीये याचं कारण नागराजांना समजतं. आणि आता इकडे प्रिया म्हणते, आत्तापर्यंत आपण केलेल्या सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरेल जर अर्जुनने त्याच्या मनातली गोष्ट सायलीला सांगितली आणि सायलीने त्याचं प्रेम एक्सेप्ट केलं तर आपण या कुरघोडी ज्या करतोय ना आत्तापर्यंत त्या सगळ्या संपून आपलंच नुकसान होईल. असं म्हणत प्रिया डिटेलमध्ये नागराजला माहिती सांगत असते. तोपर्यंत अर्जुनने सायलीला बेडवर बसवलेलं असतं आणि हे घ्या, हा बघा पुरावा, या पुराव्यासाठीच मी तुम्हाला बोलत होतो असं म्हणत तो सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, कधी कधी आपल्याला असं वाटतं की काही गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण तोंडावरती बोलू शकत नाही. मी समजू शकतो की तुम्हाला तोंडावरती या गोष्टी बोलायला ऑकवर्ड वाटत असतील, त्यामुळे कदाचित तुम्ही मला मेसेज करून तिकडे बोलवलं आणि त्यानंतर मेसेज केल्यानंतर तुमच्या मनात जी काही हुरहुर आहे ती तुम्ही मला सांगाल आणि त्याचसाठी हे सगळं केलं ना. सायली म्हणते, सर पुन्हा तेच, मी म्हटलं ना मी कोणताही मेसेज केलेला नाहीये आणि काहीच नाहीये. अर्जुन आता मोबाईल समोर करतो आणि हा काय, हा बघा मेसेज असं म्हणत तो सायलीला तो मेसेज दाखवतो. सायली मेसेज वाचते आणि तिला खूपच भीतीच वाटते, म्हणजे खरं आहे ही गोष्ट अगदी माझ्या मनातलीच आहे, पण तरीसुद्धा हा मेसेज तिने केलेला नसतो. आणि या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की अर्जुन सर, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. माझ्या मनात बरेच दिवस काहीतरी उलघडी चालू आहेत आणि या सगळ्यामध्ये मला तुम्हाला क्लेरिफिकेशन द्यायचं आहे आणि या संदर्भात माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. माझ्या मनाला एक हुरहुर लागलेली आहे, ती हुरहुर मला शांत करायची आहे आणि ही गोष्ट मी तुम्हाला इकडे कुठे नाही सांगू शकत, तर तुम्ही मला एकांतामध्ये गार्डनमध्ये भेटायला याल का, म्हणजे मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगेन. असं आता हे सगळा मेसेज सायली वाचते आणि सायली विचारच करायला लागते, मी तर मेसेज केला नाही आणि हा तर मेसेज माझ्या मनातलाच आहे, म्हणजे हा मेसेज मी अर्जुन सरांना करून त्यांच्याशी बोलणारच होते, माझ्या मनात काय आहे हे मला सांगायचंच होतं, पण हा मेसेज मी नाही केला आणि हे असं अचानक कसं घडलं. खरं तर मी आज ठरवलं होतं की जे काही माझ्या मनात आहे ते अर्जुन सरांपर्यंत पोहोचवायचं, पण मी पोहोचवायच्या आधी हा मेसेज कुणी केला? माझा प्लॅनच सगळा फ्लॉप झाला, असा सायली विचार करत असते आणि तिकडे अर्जुन येतो आणि आता बोला, मी बरोबर तेच बोललोय ना? यावरती सायली आता सांगायला लागते, अर्जुन सर अहो असं काय करताय, मी हा मेसेज केलेलाच नाहीये. अर्जुन म्हणतो काय, मग तुमच्या मोबाईलमधून हा मेसेज कुणी केला? आता दोघांनाही जरा टेन्शनच येतं. तोपर्यंत इकडे नागराज प्रियाला सांगत असतो, आपलं नाही हा नुकसान, नुकसान तुझं होणार आहे. अर्जुन सायली एकत्र आले म्हणून माझं काय नुकसान होणार आहे? मला काडी मात्र फरक पडणार नाहीये. पण तुला अक्कल आहे का? तू या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीच्या मागे लागलीस तर तुझं नुकसान नक्की आहे, कारण दादाला हे आवडणार नाही आणि दादाला आवडत नाही ती गोष्ट केलीस तर कदाचित तुला तो प्रॉपर्टीमधून पण बेदखल करेल ना. अगं मूर्ख मुली, जरा निवांत राहायचं, त्याच्या पैशावर ती चैन करायची, तर तुझं काय अर्जुन सायली अर्जुन सायली झालेलं आहे ते. यावरती प्रिया म्हणते चैन हातात नाही दमडा आणि चैन करायची, या सगळ्यामध्ये मला काय मिळतंय? फक्त इकडे त्या किल्लेदारचा राग आणि तिरस्कार. मला एक दमडा हातात नाहीये आणि मजा करायला सांगतोय, ते काही नाहीये. अर्जुन सायली माझं टार्गेट आहे, त्या दोघांनी अजिबात एकत्र यायला नको आहे. यावरती नागराज म्हणतो, हे बघ, आपलं मेन मोटिव्ह आहे किल्लेदारची प्रॉपर्टी हडप करणं आणि या सगळ्यात जर तू त्या अर्जुनच्या प्रेमात वेडी झालीस ना तर झालं, सगळं सगळं संपेल हा, लक्षात ठेव. त्यामुळे या गोष्टी डोक्यातनं काढून टाक आणि दादा जे सांगतोय ना तशी नीट वागायला लाग, तुझं पण काही खरं नाही आणि तुझ्यासोबत माझं पण काही खरं नाही, असं म्हणत नागराज प्रियाला दटावत असतो. पण प्रिया ऐकायला तयार नसते. काहीही झालं तरी अर्जुन सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ते मला सुभेदारांच्या समोर आणायचं आहे. काहीही झालं तरी त्या दोघांना मला एकत्र येऊ द्यायचं नाही, या गोष्टीवर ती प्रिया ठाम असते. नागराज समजवून थकतो, पण प्रियाच्या कुरघोडी काही थांबायला तयार नसतात. इकडे तोपर्यंत अर्जुन म्हणतो, बघितलं मिसेस सायली, हा तुम्हीच पाठवलेला मेसेज आहे की नाही? तुमच्याच नंबरवरून हा मेसेज मला आलाय की नाही? सायली म्हणते, सर हा नंबर माझाच आहे, माझ्याच नंबरवरून मेसेज आलाय, पण मी नाही केलाय. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुमचा मोबाईल काढा. तुमचा मोबाईल काढल्यावरती तुम्हाला समजेल ना मेसेज कुणी केलाय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली आपला मोबाईल काढते. सायली आपला मोबाईल काढते आणि सर बघा, याच्यामध्ये मी कुठे मेसेज केलाय, माझा मेसेज तुम्हाला दिसतोय तरी का, असं म्हणत ती अर्जुनला आपला मोबाईल दाखवते. अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, कदाचित कोणीतरी वाचेल म्हणून तुम्ही मोबाईलमधला मेसेज डिलीट केलात का? सायली म्हणते, सर मी मेसेज केलाच नाही, किती वेळा तुम्हाला हे सगळं सांगू. अर्जुन म्हणतो, मग तुम्ही तुमच्या मोबाईलमधून मेसेज नाही केलात तर तुमच्या मोबाईलमधून मेसेज करायला कोण बसलंय मला सांगा बरं. असं म्हणत आता दोघं जण त्या विचारापर्यंत येतात की मा-, सायलीच्या मोबाईलमधून कोण मेसेज करू शकतं, पण ती प्रिया असेल हे अजूनही त्या दोघांच्या लक्षात येत नसतं आणि दोघंही जण खूप अस्वस्थ असतात. त्यात सायलीला आता चीड येते, म्हणजे आज मी जर का माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगणार होते तर हे तिसऱ्याच व्यक्तीने असा मेसेज करून माझा पूर्ण प्लॅन फ्लॉप केला.
कोण असेल ही व्यक्ती? आता ही व्यक्ती प्रियाशिवाय तिसरी कोण असणार हे दोघांच्या तडक लक्षात यायला हवं असतं, पण दोघं जण विचारच करत बसतात की कोण असेल ही व्यक्ती, कोण असेल ही व्यक्ती. तोपर्यंत इकडे प्रियाच्या पुढच्या कुरघोडी सुरू होतात. सायली ज्या वेळेला मार्केटमध्ये काही सामान आणण्यासाठी गेलेली असते तेव्हा प्रिया रॅन्डम एका कोणत्या तरी माणसाला सांगते, हे बघ जाऊन हिला मिठी मारायची आणि तो मागे आहे ना अर्जुन, तो हे पाहीपर्यंत करायचं. मग तो माणूस निघतो, सायलीला भेटतो. अर्जुन सायलीचा पाठलाग करत असतो आणि आता तो विचार करतो कोण आहे हा माणूस, आणि तो माणूस सायलीला येऊन भेटतो. मग आता इकडे अर्जुन खाली उतरतो आणि हा माणूस कोण आहे हे पाहायला जातो. आता या सगळ्यामध्ये प्रियाचा प्लॅन यशस्वी होणार का की आता पुन्हा एकदा प्रिया तोंडावरती पडणार, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.